मुंबईचं महत्व आज महाराष्ट्राला नाही समजत आहे, कारण आज आपल्याकडे ती आहे म्हणून आपल्याला ते समजत नाहीये, परंतु देशाला त्याचं महत्व समजलेलं आहे. आज आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना या शहराचं महत्व समजत नाहीये. आज पुण्याची परिस्थिती आज तीच झालेली आहे. आपण मगाशी म्हणालात की मराठी भाषा टिकली पाहिजे. मराठी भाषा टिकण्याच्या अगोदर मराठी माणूस तर टिकला पाहिजे, तर भाषा टिकेल ना. शेवटी बोलायला माणसं लागतात, भाषा अशीच हवेत निघून जात नाही, बोलली जात नाही. भारतीय जनता पक्षाचा असू देत, नाही तर काँग्रेसचा असू देत, नाही तर अजून कोणाचा असू देत, माझ्या महाराष्ट्राच्या बाबतीत जे त्याच्या विरोधात घडेल त्याच्या बाबतीत मी बोलणार. की जी बाकीची राज्य आहेत ती बाकीची राज्य बघा, ती त्यांच्या त्यांच्या माणसांसाठी कशी एकवटतात, एकत्र येतात. आज आपली ही महाराष्ट्रातली शहरं ही सगळी गिळली जात आहेत. अजून तुम्हाला अंदाज येणार नाही, तुम्हाला कल्पना येणार नाही. आज माझ्या महाराष्ट्रामधला तरुण तरुणी आज त्यांच्यासाठी काम शोधतायत. महाराष्ट्रात काम आहे पण तुमच्यापर्यंत पोचत नाही आणि बाकीचे बाहेरच्या राज्यात येऊन तुमची कामं घेऊन जात आहेत आणि त्यांची संख्या वाढवत आहेत. ही नुसती संख्या वाढवणं नाहीये, हे त्यांचे त्यांचे मतदारसंघ तयार करतायत. आज मला कोणाबद्दल मला काही द्वेष नाही, परंतु जे माझं आहे ते माझं मला टिकवलं पाहिजे, माझ्या माणसांसाठी टिकवलं पाहिजे. तुमचं आहे ते तुम्ही तुमचं टिकवा. आज आपण मराठीबद्दल एखादी गोष्ट बोलल्यानंतर आपल्याला संकुचित ठरवलं जातं, आपल्याला जातीय ठरवलं जातं. त्यावरती देखील गेल्यानंतर नरेंद्र मोदींना आपल्या गुजरातच्या आणि गुजराती माणसाबद्दल आतमध्ये जर समजा काही वाटत असेल तर मग राज ठाकरेला जर समजा त्याच्या महाराष्ट्रातल्या मराठी लोकांबद्दल जर समजा काही वाटलं तर ह्यात काही गैर आहे का? मुंबईचं महत्व आज महाराष्ट्राला नाही समजत आहे, कारण आज आपल्याकडे ती आहे म्हणून आपल्याला ते समजत नाहीये, परंतु देशाला त्याचं महत्व समजलेलं आहे. आज आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना या शहराचं महत्व समजत नाहीये. आज पुण्याची परिस्थिती आज तीच झालेली आहे. आपण मगाशी म्हणालात की मराठी भाषा टिकली पाहिजे. मराठी भाषा टिकण्याच्या अगोदर मराठी माणूस तर टिकला पाहिजे, तर भाषा टिकेल ना. शेवटी बोलायला माणसं लागतात, भाषा अशीच हवेत निघून जात नाही, बोलली जात नाही. भारतीय जनता पक्षाचा असू देत, नाही तर काँग्रेसचा असू देत, नाही तर अजून कोणाचा असू देत, माझ्या महाराष्ट्राच्या बाबतीत जे त्याच्या विरोधात घडेल त्याच्या बाबतीत मी बोलणार. की जी बाकीची राज्य आहेत ती बाकीची राज्य बघा, ती त्यांच्या त्यांच्या माणसांसाठी कशी एकवटतात, एकत्र येतात. आज आपली ही महाराष्ट्रातली शहरं ही सगळी गिळली जात आहेत. अजून तुम्हाला अंदाज येणार नाही, तुम्हाला कल्पना येणार नाही.
आज माझ्या महाराष्ट्रामधला तरुण तरुणी आज त्यांच्यासाठी काम शोधतायत. महाराष्ट्रात काम आहे पण तुमच्यापर्यंत पोचत नाही आणि बाकीचे बाहेरच्या राज्यातनं येऊन तुमची कामं घेऊन जात आहेत आणि त्यांची संख्या वाढवत आहेत. ही नुसती संख्या वाढवणं नाहीये, हे त्यांचे त्यांचे मतदारसंघ तयार करतायत. आज मला कोणाहीबद्दल मला काही द्वेष नाही, परंतु जे माझं आहे ते माझं मला टिकवलं पाहिजे, माझ्या माणसांसाठी टिकवलं पाहिजे. तुमचं आहे ते तुम्ही तुमचं टिकवा. आज आपण मराठीबद्दल एखादी गोष्ट बोलल्यानंतर आपल्याला संकुचित ठरवलं जातं, आपल्याला जातीय ठरवलं जातं. त्यावरती देखील गेल्यानंतर नरेंद्र मोदींना आपल्या गुजरातच्या आणि गुजराती माणसाबद्दल आतमध्ये जर समजा काही वाटत असेल तर मग राज ठाकरेला जर समजा त्याच्या महाराष्ट्रातल्या मराठी लोकांबद्दल जर समजा काही वाटलं तर ह्यात काही गैर आहे का?